स्वराज्य उभं करायचं म्हणल्यावर ते अर्थकारण खूप महत्त्वाचं असतं आणि त्या सगळ्या घाटवाटा असतील, चौक्या पहारे असतील, हे तर शाहिस्ते खानाने पूर्णपणे आपलं स्वतःचं एक ॲडमिनिस्ट्रेशन तिथं बसवलं होतं. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी आपले सर्व लोक राजगडावर बोलवले होते आणि राजगडाच्या सदरेवर शिवाजी महाराजांनी खूप सुंदर एक असं तिथं भाषण दिलेलं आहे. त्यांचे अर्थमंत्री समोर उपस्थित आहेत, त्यांचे सर्व अष्टप्रधान मंडळ उपस्थित आहेत. त्यावेळी शिवाजी महाराजांनी हा अर्थविचार दिलेला आहे की कुलम शीलम वयोविद्या पौरुषतम सत्यवादित्व गुणनताच्च गांभीर्य मथार्थ देव प्रजाहितम. कुल, शील, वय, विद्या, पौरुषतम, सत्यवादित्व, गुणत्व, गांभीर्यत्व हे केवळ पैशाने प्राप्त होत होते. ज्याला प्रचंड राज्य उभं करायचंय त्याला प्रचंड सैन्यबळाची गरज असते, ज्याला प्रचंड सैन्यबळाची गरज आहे त्याला प्रचंड द्रव्यबळाची गरज आहे. द्रव्यहीन माणूस जिवंत असून नसल्यासारखा असतो, तो आपल्या देव, देश, धर्म याचं रक्षण करण्यासाठी दुबळा ठरतो. त्यामुळे ज्याप्रमाणे पृथ्वीराजाने पृथ्वी पिळून दूध काढले, तद्वत हा शिवाजी राजा सर्व प्रांतातील पैसा ह्या स्वराज्यात आणेल आणि ह्या स्वराज्याचं सुराज्य करेल. हे शिवाजी महाराजांचे प्रश्न म्हणजे आज तिथं त्यांनी सांगितलेले पूर्ण. हे अर्थकारण बऱ्याच जणांना आपल्याला समजत नाही, कारण अर्थकारणाकडे बघितलं की बरेच जण म्हणतात आला पैसा कमवायला. अहो, अर्थ हा पुरुषार्थाचा चौथा स्तंभ आहे आपल्या. अर्थ, कर्म, काम आणि मोक्ष असं म्हणलं जातं. यातला चौथा स्तंभ आहे तर पुरुषार्थ समजला जातो त्याकडे, आणि हे अर्थकारण करणं गरजेचंच आहे. म्हणून येडावाकडा पैसा कमवायची गरज नाही. तुकोबारायाला की सांगतात ते जोडावे धन उत्तम व्यवहारे, मग ते उत्तम व्यवहारच केलं पाहिजे. जे मी तुम्हाला सांगितलं ब्रँड व्हॅल्यू तुमची कधी होणार आहे, कशी होणार आहे, ही ब्रँड व्हॅल्यू उभी करताना हे तुमच्या पाठीमागे असलं पाहिजे की अर्थकारण करायचंय पण उत्तम व्यवहार आपल्याला करायचे. आणि शिवाजी महाराजांनी ते एक जबरदस्त फायनान्शियलला सर्वच बाबतीत शिवाजी महाराजांनी अतिशय जबरदस्त न्याय दिलेला आहे.